धुळे स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. धुळ्यात जबरी चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला स्थानिक गुन्हे शाखेने मुद्देमालसह जेरबंद केले आहे. दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी जी टी पी स्टॉप येथे बसची वाट पाहत असलेल्या नागरिकांकडून अंधाराचा फायदा घेत मोबाईल, पाकिट व रोख रक्कम हिसकावून नेण्यात आली होती. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपास दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेने गोपनीय माहितीच्या आधारे अजय उर्फ गणेश आसाराम कोळी, राहणार देगाव, तालुका शिंदखेडा या एकवीस वर्षीय आरोपीला ताब्यात घेतले. चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्याकडून वीस हजार रुपये रोख, ओप्पो कंपनीचा मोबाईल, सॅमसंग कंपनीचा मोबाईल असा एकूण पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. विशेष म्हणजे आरोपीवर यापूर्वीही शिंदखेडा व नाशिक जिल्ह्यात चोरीचे गुन्हे दाखल होते. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत ढिवळे आणि अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली.